नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. गेल्या खूप साऱ्या दिवसापासून आपल्या खूप साऱ्या ताईंच्या अशा कमेंट येत आहेत की ताई, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लाभार्थींची नोंदणी असो किंवा गरोदर स्तनदा माताची नोंदणी, तर ती नोंदणी होत नाही. तर बघा, बऱ्याचदा नोंदणी होण्याचं कारण जर तुमचे 5 मोबाईल नंबर असतील, एकाच लाभार्थ्याला आपण सारखे जर नंबर वापरत असू तरी देखील मोबाईल आपली नोंदणी होत नाही. दुसरं कारण असतं की त्या लाभार्थ्याचं जे आपण माहिती भरतो ती जर माहिती आपली अचूकरित्या भरली गेली नाही तर तरी देखील आपली लाभार्थी नोंदणी होत नाही. आता तिसरं जे कारण आहे त्याच्यामुळे देखील तुमची लाभार्थी नोंदणी होत नसेल. माझ्याकडे मी आज एक मुंबईचा जो लाभार्थी आहे कल्याणचा, तो माझ्याकडे आता माझ्या प्रॉपर गावाचा आहे आणि तो इकडं आता कायमस्वरूपी म्हणून तिकडे राहायला आले. गेल्या 2-3 महिन्यापासून तिकडे येऊन गेलेले आहेत. तर ते मला सांगत होते की आता आम्ही इथंच राहणार आणि त्यांची नोंदणी करण्यासाठी म्हणून त्या मुलीचं मी आधार कार्ड घेतलं आणि ते नोंदणी करायला गेली. नोंदणी केल्यानंतर काय झालं आणि त्याच्यानंतर त्याची नोंदणी मी कशी केली, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ थोडा मोठा होणार, कारण की ह्या अडचणी आपल्या सगळ्यांना येत आहेत. पण त्याच्या मागचं कारण पण बघा, तुम्ही तो लाभार्थी नोंदवता तर तो लाभार्थी बघा, पहिलं कारण सांगितले मी तुम्हाला की अचूक भरा नोंदणी होते. दुसरं कारण आहे की मोबाईल नंबर एकसारखे 5-6 लागले तर 5 जर 5च्या वर झाले तर नोंदणी होत नाही. तर त्याच्यामुळे हे एक कारण आहे. दुसरं एक कारण आहे की तुमचं अचूक अगदी आधार क्रमांकापासून जे तुम्ही टाकता ते अचूक असायला पाहिजे. तर ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्याकडे येणारा लाभार्थी, मग ती गरोदर माता असेल, स्तनदा माता असेल किंवा लाभार्थी असेल, तर ते गावातले आहेत का प्रॉपर, किंवा ते काही दिवसांसाठी दुसरीकडे गेले होते का, मग चुकून त्या दुसऱ्या अंगणवाडी केंद्रामध्ये त्यांची नोंदणी झालेली आहे का, याची खात्री देखील आपल्याला करायची. आधी आपण नोंदणी करायची आणि ती नोंदणी केल्यानंतर जर तुमचं क्लाउडच्या चिन्हामध्ये काही त्याला डस्टबिन पण म्हणतात आपल्या काही ताई, तर इथे जर तुमचं ती जात असेल, इथं जाऊन आपण तिथं त्याच्यावर क्लिक केलं तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीनं ते इथं दिसत असेल. बघा, आता जे आज मी मुलीचं उदाहरण घेतलं तेच तुम्हाला सांगते, मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत. तर बघा, तुम्ही बघू शकता, आता हीच ती लाभार्थी आहे. तर हिचं जर मी पाहिलं तर असं आलं, म्हणजे हिचं कुठल्या पद्धतीने मला पण टेन्शन आलं की हिचं तुम्ही नोंदणी अगदी ॲक्युरेट केली, आधारवर केली, मग हिचं नोंदणी का होत नाही. तर मग मी तिची नोंद, तिला इथं काहीच रेफर आला नाही की मला काय समजायचं. तर मग इथे याच्यावर मी क्लिक केलं. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग स्पष्ट क्लिअर झालं. जे थोडा वेळ लागतो त्याच्यावर नाही पण क्लिक केलं, थोड्या वेळानंतर आपल्याला क्लॅरिटी येऊन जाते आणि समजून जातं की हे लाभार्थी का नोंदवलं जात नाही. तर बघा, लाभार्थ्याचा आधार क्रमांक अगोदरच अस्तित्वात आहे, म्हणजे त्या लाभार्थ्याचा जो आधार क्रमांक आहे तो आधीच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आहे. म्हणजे ते तो याचा अर्थ असा होतो की तो लाभार्थी कुठंतरी कोणत्या तरी अंगणवाडी केंद्रामध्ये नोंदवला गेलेला आहे. मला शंकाच होती, कारण की गरोदरपणापासून ती माता तिथंच होती, त्याच्यामुळे त्यांना विचारलं ते नाहीच सांगत होते. परंतु मग मी त्यांना त्याच्यासाठी मला हे आल्याबरोबर लक्षात आलं, तर मी त्यांना विचारलं. आजी त्याची घेऊन आलेली होती आणि आजीचं म्हणणं होतं की नाही, त्याची नोंदणी तिकडंच झालेली नाही. परंतु मग मी ज्यावेळेस आईला विचारलं त्यावेळेस आईला विचारलं मी की तुमची तिकडे बाळाची नोंदणी होती का, तर ते हो म्हणाले. मग तुम्हाला इथं राहायचं आहे का, ते फिक्स आता इथं प्रॉपर गावाचे आहे, ती इकडंच राहणार आहे. तर ते क्लिअर झाल्यावर मग मी त्यांना सांगितलं की अशी जर परिस्थिती आपल्यासमोर आली तर ते लाभार्थी आपलं नोंदवलं जाऊ शकतं, 100% अंगणवाडी केंद्रात नोंदवलं जाऊ शकतं. मी गेल्या मागच्या वर्षी हा व्हिडिओ केलेला होता. माझ्याकडे मागच्या वर्षी देखील जून महिन्यामध्ये माझी एक माता, मूळ रहिवासी माता इथं आलेली होती, गरोदर माता. तर त्या मातेला आणि तिच्या बाळाला मी स्थलांतरित केलेलं होतं. बघा, तुम्हाला ते पुढे दिसणारच आहे. तर अशा पद्धतीने आपण करू शकतो. आता असं जर आलं ना तर आपल्याला डायरेक्ट बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर मग बॅक गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जायचं आहे. आता क्लिअर करून गेलं की ह्या लाभार्थ्याची नोंदणी ही ती माता जिथून आलेली, कल्याणहून आलेली आहे, तर तिथं त्याची नोंदणी आहे हे मला क्लिअर झालं. तर मग काय करावं लागेल मला, तर बघा आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अंगणवाडी स्थलांतर हे ऑप्शन आहे. हे ऑप्शन आपलं कधी वापरलं जातं तर ते देखील खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस या अंगणवाडीत म्हणजे दुसऱ्या अंगणवाडीतून आपल्या अंगणवाडीमध्ये ज्यावेळेस आपल्याला लाभार्थी आणायचा असतो तेव्हा त्यावेळेस हे ऑप्शन वापरायचं असतं आणि तुमची नोंदणी न होण्यामागचं कारण देखील हेच असतं. तर बघा, मी अंगणवाडी स्थलांतर हे ऑप्शनवर क्लिक करणार आहे आणि हे क्लिक केल्यानंतर मग ह्या पद्धतीचं ऑप्शन माझ्यासमोर आलं, आपल्यासमोर देखील येणार. आता तुमचे स्थलांतर जर तुम्ही आधी केले नसेल त्याच्यामुळे तुमच्याकडे आकडा नसेल, परंतु गेल्या मागच्याच वर्षी माझ्याकडे हा लाभार्थी एक जे आहे ते मी स्थलांतर केलेलं. तर तुम्ही तारीख पण बघू शकता, 24/6/2024, म्हणजे जून महिन्यामध्येच आणि मागच्या वर्षी ह्याच महिन्यामध्ये सेम मी एका मातेला इथं स्थलांतरित करून ती मुंबईहूनच त्या मातेला इकडं आणलेली होती. तर मग आपल्याला काय, आता ही माझी आलेली आहे, आता हे आलेलं आहे, तुमचं डायरेक्ट कोरं जर आलं तर तुम्हाला अंगणवाडी स्थलांतर याच्यावर क्लिक करायचं. मी देखील त्याच्यावरच क्लिक करणार. फक्त हे तुम्हाला दाखवलं की बघा माझ्याकडे मी आधीच स्थलांतर करून माझी माता आलेली होती, त्याच्यामुळे तिची ही माहिती आपल्याला दिसत आहे. तर मग त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्थलांतर ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पहिल्या वेळेस असेल किंवा आधीचं असेल तर आपल्याला स्थलांतर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. मात्र इथे एक लक्ष ठेवायचं आहे की तुम्ही लाभार्थीचं रजिस्ट्रेशन ज्या मोबाईल नंबरने केलेलं आहे, बघा त्या अंगणवाडी केंद्रामध्ये ज्या मोबाईल नंबरनं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच रजिस्ट्रेशन केलेला मोबाईल नंबर इथं आपल्याला टाकायचा आहे, कारण की त्या नावाने तो लाभार्थी रजिस्टर आहे, म्हणजे तो मोबाईल नंबर तिथं त्याचा रजिस्टर आहे आणि त्याच मोबाईल नंबरने तुम्हाला इथे टाकायचा आहे, तरच तुम्हाला OTP येणार. मग आता मी त्या मातेला तिला मोबाईल नंबर विचारला. आधी मी त्या बालकाच्या आधारवरचा मोबाईल नंबर टाकून पाहिला, परंतु तो मोबाईल नंबर रजिस्टर नव्हता. तेव्हा मातेला विचारलं, मातेने सांगितलं, जो नंबर त्या मातेने दिला तो क्रमांक मी इथं टाकला. 10 अंकी तो मोबाईल नंबर टाकला आणि तो टाकल्यानंतर मग आपल्याला सर्चवर क्लिक करावं लागतं. बघा, मी पुढे ते दाखवलेलंच आहे. आता इथं माझा मोबाईल नंबर टाकून झालेला आहे आणि आपल्याला सर्चवर क्लिक करायचं आहे. बघा, हे जे ऑप्शन आहे आपल्याला सर्च ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. मी याच्यावर क्लिक केल्यानंतर मग बघा, इथं OTP आलेला आहे. लाभार्थ्यांच्या जो मोबाईल नंबर दुसऱ्या अंगणवाडी केंद्रामध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी त्या मातेने दिलेला होता, तो मोबाईल नंबर आपला मोबाईल नंबरवरच OTP येणार. त्या मातेने जो मोबाईल क्रमांक रजिस्टर करण्यासाठी तिथं दिलेला होता, तोच मोबाईल नंबर क्रमांक मी टाकला आणि तो टाकल्यावर त्या मातेला OTP आला आणि तो OTP आल्यानंतर मग आपल्याला 4 अंकी OTP येतो आणि तो OTP आपल्याला टाकायचा असतो आणि त्याच्यानंतर पडताळणी करावर आपल्याला क्लिक करावं लागतं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की जर तुमची ह्या ठिकाणी गरोदर माता असेल, इथं लाभार्थी असेल, स्तनदा माता असेल, तर आपल्याला तिघही घटकांसाठी सेम पद्धतीने ह्या पद्धतीने दुसऱ्या अंगणवाडीतून आपल्या अंगणवाडीमध्ये लाभार्थी हा आणता येतो. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता की ह्या पद्धतीने जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याचं जे स्थलांतरण आहे तर ते तुम्ही बघू शकता तो कुठल्या अंगणवाडीतून आलेला आहे ते देखील इथं दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे ऑप्शन आलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता बालकाचं नाव देखील आलेलं आहे. तर भोईर कॉलनी आहे आणि कल्याण वेस्टमधून ही अंगणवाडी केंद्र आहे आपलं आणि तिथून आता वेळोदे अंगणवाडी केंद्रामध्ये ते लाभार्थी स्थलांतर झालेलं आहे असं ऑप्शन येतं. स्थलांतरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे बघा, हे ऑप्शन येतं स्थलांतर, त्याच्यापुढे ऑप्शन येतं, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या पद्धतीचं पेज आल्यानंतर आपल्याला स्थलांतराच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बघा, आपलं इथून संपत नाही, स्थलांतरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. स्थलांतरावर क्लिक झाल्यानंतर मग आपल्यासमोर आता तो महत्त्वाचा मुद्दा येईल की तुम्ही लाभार्थ्याचं रजिस्ट्रेशन कुठल्या नंबरने म्हणजे कुठल्या आधार क्रमांकाने नोंदणी केलेली आहे. मग आपण बऱ्याचदा पालकांचा लावून करतो, म्हणजे मोबाईल नंबर जो दिलेला असेल, आधार ज्या आधार नंबरने रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर इथे त्या मुलीचा आधार क्रमांक त्यावेळेस काढलेला नव्हता, तर तिच्या आईच्या आधार क्रमांकाने त्या लाभार्थ्याची नोंदणी केलेली होती. त्याच्यामुळे त्या आईने सांगितलं की तो जो मोबाईल नंबर सांगितला तो आणि त्याच्यानंतर जो आधार क्रमांकाने तिथं त्या बालकाची नोंदणी झाली तर तिथं आईचा आधार क्रमांक टाकून नोंदणी केलेली होती. तर त्या बघा तुम्ही बघू शकता की इथं बालकाचं नाव आलेलं आहे की सानवी जितेंद्र पाटील ॲज इन पोषण ट्रॅकर रेकॉर्ड्स. मग आता त्याच्यासाठी तिथं आपल्याला आईचा आधार क्रमांक टाकावा लागणार. इथं मी आता आईचा आधार क्रमांक टाकलेला आहे आणि तो टाकल्यानंतर इथं समाविष्ट करावर आपल्याला क्लिक करावं लागतं आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग तुम्ही जर पाहिलं तर इथं अगदी क्लिअर कट आणि स्पष्ट दिलेलं आहे की आपल्या त्या लाभार्थ्याचं जे स्थलांतरण झालेलं आहे तर ते बघा इथून इकडे बघा, हे सानवी जितेंद्र पाटील ह्या लाभार्थ्याचं भोईर कॉलनी कल्याण वेस्ट इकडून इथं बाण पण दिलेला आहे ऑलरेडी, तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल. आणि त्याच्यानंतर वेळोदे माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये मायग्रेटेड टू, हे बघा, मायग्रेटेड फ्रॉम इकडे आणि मायग्रेटेड टू म्हणजे इकडून इकडे आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये त्या बालकाचं स्थलांतरण हे झालेलं आहे. म्हणजे मी आज एका लाभार्थ्याला परत माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये तिकडून इकडे आणलेला आहे. तर बघा, ही प्रोसेस केव्हा करायची? ज्यावेळेस ते लाभार्थी आपल्याकडे येणार आहे तेव्हा, किंवा ते 6 वर्षांनी जरी गेलं तर तिकडच्या अंगणवाडीच्या ताईला माझ्याकडून ज्या पद्धतीने मी प्रोसेस केली त्या पद्धतीने तिकडच्या ताईने केली तर त्या पद्धतीने देखील ते जाणार आहे. तर बघा, हे लाभार्थी beneficiary profile will be migrated to your center with 12 hours. You will be able to see the profile in beneficiary list after that. बघा, इथं सूचना दिलेली आहे की आता हे लाभार्थी तर मायग्रेट झालं माझ्याकडे, ते मायग्रेटेड आलेलं आहे, परंतु मायग्रेशन झाल्यानंतर देखील ते लाभार्थी आपल्याला 12 तासानंतर प्रोफाईल दिसतं. आता मी प्रोसेस सकाळी केली, परंतु संध्याकाळपर्यंत ते लाभार्थी माझ्या ॲपला येऊन गेलेला आहे. आता तुम्हाला पुढे देखील दाखवते. त्याच्यानंतर गो टू लिस्टवर आपल्याला जायचं आहे. गो टू लिस्टवर गेल्यानंतर ते आपल्याला इन प्रोसेसमध्ये दिसेल. बघा, आपण हे केल्यानंतर ते लाभार्थी इन प्रोसेसमध्ये दिसतं. इन प्रोसेसमध्ये हे बघा अशा पद्धतीने दिसतं. याच्यावर आपण क्लिक करायची, जरी नाही पण केली तरी ते आपोआप होत असतं. आपण ह्या ॲरोचा वापर करून देखील ते करू शकतो. बघा, आता इन प्रोसेसमध्ये दाखवत आहे. अगदी 5 मिनटं लागतात की हे लाभार्थी आपल्याला हे व्हायला. बघा, इन प्रोसेसमध्ये आहे आणि इथं तुमचं लाभार्थी हे येऊन गेलेलं आहे. तर इन प्रोसेसमध्ये आहे म्हणजे ते आपल्याला जी आपली प्रोफाईल आहे किंवा आपले जे लाभार्थ्यांची लिस्ट आहे त्याच्यासाठी ते इन प्रोसेसमध्ये आहे असं आपल्याला दाखवत आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीने जे दोघी लाभार्थी आहेत माझे आलेले तिकडनं इकडं, तर दोघी लाभार्थ्यांची लिस्ट अशा पद्धतीने आपण बघू शकतो. हे AWC migration म्हणजे अंगणवाडी स्थलांतरण. अशा पद्धतीने तुमच्या ज्या लाभार्थ्यांची नोंदणी होत नाही त्याचं जर हे कारण असेल तर अशा पद्धतीने तुम्ही नोंदणी करू शकता. आणि त्याच्यानंतर आता मी संध्याकाळी ज्यावेळेस त्या लाभार्थ्याला त्या ॲपमध्ये बघितलं, म्हणजे ज्या मॉड्यूलमध्ये, तर बघा हे 6 महिने ते 3 वर्षाच्या मॉड्यूलमधलं लाभार्थी आहे. याच्यात जर जेव्हा मी चेक केलं तर तेव्हा ते लाभार्थी मला तिथं आढळून आलं, म्हणजे ते लाभार्थी हे आलेलं होतं. तुम्ही बघू शकता, हे शेवटचं नाव शेवट असतं ते लिस्टमध्ये अगदी शेवटच आपल्याला लाभार्थी हे दिसतं. आणि आता ते उद्या THRला देखील येईल. त्या ताईंनी THR बहुतेक दिलेला दिसत नाही तिथल्या ताईंनी, त्याच्यामुळे ते THRला देखील इकडं येईल आणि त्याची KYC देखील करायची आहे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्या लाभार्थ्याचं रजिस्ट्रेशन होत नाही तर त्याची ही 3 ते 4 कारणं असतात, त्याच्यातील हे एक कारण असू शकतं. आणि माझ्याकडे हे दुसरं लाभार्थी होतं, हे तुम्हाला स्क्रीनवर पण ऑन स्क्रीन दाखवलं की माझ्याकडे हे दुसरं लाभार्थी मागच्या वर्षी ह्याच महिन्यामध्ये 24 तारखेला मी एक माता इकडं बोलवलेली होती. त्याच्यानंतर एक लाभार्थी पण होतो, ते परत गेले एक वर्षांनी, तर मी परत त्या लाभार्थ्याला स्थलांतर केलं. आणि आता ही जी माता आहे, हे जे बालक आहे तर ते आलेलं आहे, तर त्याचं मी मायग्रेशन तुम्हाला करून दाखवलं. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये रजिस्ट्रेशनची कारणं देखील आपल्याला शोधावी लागणार आणि त्याप्रमाणे जर असं असेल तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि जे अंगणवाडी मायग्रेशन किंवा अंगणवाडी स्थलांतर ऑप्शन आहे तर ते अशा पद्धतीने वापरू शकता. एवढंच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.